आठवणीतली मालिका प्रपंच. विभक्त कुटुंबातील मुलांच्या मनात एकत्र कुटुंबाची ओढ निर्माण करणारी ही मालिका. झी मराठी आधीची अल्फा टीव्ही वाहिनी सुरू झाली आणि या वाहिनीने मराठी manoranjan क्षेत्रात एक वेगळाच इतिहास घडवला. सुरुवातीच्या काळात कितीतरी उत्तमोत्तम मालिका या वाहिनीने प्रसारित केल्या. या वाहिनीची लोकप्रियता इतकी वाढली होती की महाराष्ट्रातील मोठा प्रेक्षक वर्ग हिंदी वाहिन्या आणि दूरदर्शन सोडून झी मराठीकडे वळला. या वाहिनीच्या माध्यमातून मराठी कलाकारांना खूप चांगली संधी मिळाली आणि मराठी इंडस्ट्रीला अनेक गुणी कलाकारही मिळाले. सुरुवातीच्या काळात झी मराठीवरील प्रदर्शित झालेल्या उत्तम मालिकांमध्ये एक नाव आवर्जून घ्यावं ते म्हणजे प्रपंच. त्या काळात विभक्त कुटुंब ही संकल्पना समाजात चांगलीच रुजली होती. एकत्र कुटुंब या संकल्पनेचं भविष्य काय असा प्रश्न उभा राहिला होता. त्याच काळात एका एकत्र कुटुंबाची कहाणी या मालिकेमध्ये मांडण्यात आली. या मालिकेमध्ये जरी कुटुंबाची कहाणी दाखवण्यात आली असली त्यामध्ये कोणताही मेलोड्रामा नव्हता. भव्य दिव्य महाल नाही तर साधं जुनं घर होतं. कोणतंही श्रीमंत कुटुंब नाही तर एक साधं सरळ मध्यमवर्गीय कुटुंब दाखवण्यात आलं होतं. मुंबईमधील समुद्रकिनाऱ्याजवळ आश्रय नावाचं जुनं घर आणि या घरात राहणारं देशमुख कुटुंब. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे, भावविश्व वेगळं, पण तरीही सर्वजण एका धाग्याने एकत्र जोडलेले असतात. तो धागा असतो प्रेमाचा, आपुलकीचा आणि संस्कारांचा. कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती अण्णा म्हणजेच sudhir joshi हे माजी स्वातंत्र्यसैनिक असतात. त्यांच्या पत्नी माई prema sakhardande म्हणजे कुटुंबवत्सल प्रेमळ स्त्री, सुनांना आपल्या मुलींसारखं मानणारी. अण्णा आणि माई यांच्या दोन विवाहित मुलांच्या कुटुंबासह या घरात सुखासमाधानाने नांदत असतात. कुटुंब म्हटल्यावर थोड्याफार कुरबुरी असणारच, पण तरीही या कुटुंबातली माणसं एकमेकांवर नितांत प्रेम करतात. कोणी कोणाचे कान भरत नाही की कोणाचा दुस्वास करत नाहीत. कोणाला हरवायला कुठली चाल खेळत नाहीत की कोणाविरुद्ध कटकारस्थानं आखली जात नाहीत. सर्वसामान्य माणसं जसं आयुष्य जगत असतात, देशमुख कुटुंबातील व्यक्तींचं आयुष्यही तसंच सर्वसामान्य आयुष्य दाखवण्यात आलेलं आहे. कुटुंबामध्ये प्रत्येकजण नैतिक मूल्यांचा आदर ठेवून वागत असतो. कुटुंबातील प्रत्येकाला अण्णा आणि माईंचा प्रेमळ आदरयुक्त धाक असतो. अत्यंत संस्कारी तरीही स्वतंत्र विचार जपणारी अण्णांची नातवंड त्या काळातील तरुण पिढीचं प्रतिबिंब होती. मालिकेत एकत्र कुटुंबातील तीन पिढ्यांचं आयुष्य दाखवण्यात आलंय. तीन पिढ्यांच्या विचारसरणीमधली तफावत दाखवताना कोणत्याही पिढीला झुकतं माप देण्यात आलं नव्हतं. ही मालिकेची सर्वात मोठी जमेची बाजू. यामुळे प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तींना ही मालिका आपलीशी वाटायची. मालिका बघणाऱ्या प्रत्येक एकत्र कुटुंबाला ही आपल्याच घरातली कथा असल्याचं वाटायचं. तर विभक्त कुटुंबातील मुलांमध्ये एकत्र कुटुंबाबद्दल ओढ, आकर्षण निर्माण झालं होतं. मालिकेचं शीर्षक गीतही कमालीचं लोकप्रिय झालं होतं.
समुद्राप्रमाणे संथ, शांत, गूढ, धीरगंभीर तर कधी अचानक उसळणारी माणसाची मानसिक अवस्था आणि त्याचे कळत नकळत कुटुंबावर होणारे परिणाम मालिकेमध्ये अतिशय सुंदररित्या चित्रित करण्यात आले होते. यामध्ये घटस्फोटाचा निर्णय घेणारी लतिका, प्रशांतचा वेगळा राहण्याचा निर्णय, बिनधास्त टॉमबॉय, स्वतंत्र विचारांची अलका, कमी शिक्षणामुळे आलेली उदासी आणि भविष्याची चिंता लपवणारा आनंद आणि या साऱ्या प्रसंगाचा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर, त्यांच्या विचारांवर होणारा परिणाम अतिशय प्रभावीपणे दाखवण्यात आला होता. कुटुंबातील दोन मुलांमधली शैक्षणिक तफावत, कुटुंबातील धाकट्या मुलीचं लवकर लग्न होऊन अवघ्या काही महिन्यात तिचं परत येणं, तिचा घटस्फोटाचा निर्णय, बारावीला नव्वद टक्के मार्कपेक्षा जास्त मार्क्स मिळवून आर्ट्सला ॲडमिशन घेणं, हे सर्व प्रसंग आजही कित्येक घरांमध्ये घडत असतील. त्यामुळे आजच्या काळात जरी ही मालिका पुनर्प्रक्षेपित झाली तरीही ती काळाला सुसंगत वाटेल. या मालिकेमध्ये sudhir joshi, prema sakhardande यांच्यासह संजय मोने, सुहास जोशी, बाळ कर्वे, अमिता खोपकर, रसिका जोशी, भरत जाधव, सुनील बर्वे, भार्गवी चिरमुले, शर्वरी पाटणकर, सोनाली पंडित आणि आनंद इंगळे यांच्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. या मालिकेचं लेखन दिग्दर्शन केलं होतं pratima kulkarni यांनी. ही मालिका एकोणीसशे नव्याण्णवपासून दोन हजार दोन सालापर्यंत सलग तीन वर्ष सामाजिक संवेदनशीलता, नाटक, कला, शोषण, करिअर चॉईसेस अशा अनेक गोष्टींचा उहापोह या मालिकेत केला गेला आहे. प्रेम येतं, खोड्या येतात, महत्त्वाचं म्हणजे कुठलाही बडेजाव न करता अगदी सहजपणे येतात. प्रपंचची कथा आपल्याला विचार करायला लावते, तशीच ती उत्कंठासुद्धा वाढवते. उत्कंठेसोबत हास्य, हुरहुर, राग, दया, आनंद, माया, प्रपंचमधले वेगवेगळे प्रसंग बघताना अशा वेगवेगळ्या भावना आपल्या मनात येतात. टेलिव्हिजन आणि त्यात प्राईम टाईम यामध्ये प्रेक्षकांना प्रभावित करण्याची प्रचंड ताकद असते. याचं गांभीर्य लक्षात घेऊन ज्या काही मालिका तयार होत असतात त्यात प्रपंचचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. मोठं समुद्राकाठचं समृद्ध असं वाडवडिलांनी बांधलेलं घर आहे, पण ते आता जुनं झालं आहे. मग हे जुनं झालेलं घर पाडून तिथे नवीन इमारत बांधायची का, या प्रश्नावर कथा सुरू होते आणि या प्रश्नाच्या निर्णयावर कथा संपते. तो निर्णय काय आणि तो क्रमाक्रमानं कसा घेतला जातो हे पाहण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे. मालिका संपून वीस वर्ष झाल्यावर आज दोन हजार बावीस सालातही या मालिकेची लोकप्रियता कायम आहे. यातच या मालिकेचं यश आहे.